बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी जागरण, प्रकरण सातवे. अधिकाऱ्यांनी मला एकदा प्रौढ शिक्षण कार्यालयात बोलावून घेतलं. म्हणाले, तुम्ही खूप चांगलं लिहिता, साक्षरता अभियान सुरू होणार आहे, भाषणही छान करता, तर तुम्ही प्रतिनियुक्तीने कार्यालयात समन्वयक म्हणून आलेले बरे राहील. शाळेचे नुकसान होणार, नागरिक तक्रार करतील. ती काळजी करू नका, तुमच्या जागेवर शिक्षक देऊ. वेळ खूप द्यावा लागेल. चालेल. लगेच मी होकार दिला. तेव्हा मी छात्र भारती या विद्यार्थी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून सुट्टीच्या भेटलेल्या वेळेत सक्रिय होतो. सामाजिक कामात ही वेळ देत असे. याचवेळी केंद्र शासनाचा जिल्हा युवा पुरस्कारही मिळाला होता. संघटना, चळवळ, आंदोलन मला आवडायचं. डॉक्टर ना य डोळे, डॉक्टर सुभाष वारे, प्राचार्य अर्जुन जाधव यांच्या विचारांची राज्यभर चळवळीला प्रेरणा असायची. चौथीपर्यंतच्या मुलांना साक्षर करा अशी त्यावेळी छात्रभारतीची ही मागणी होती. ती मलाही रास्त वाटली. साक्षरता अभियानात जिल्हा समन्वयक झालो. बाकी चळवळीची कामे सोडली. एकाच कामाला मनासारखा न्याय द्यावा असे ठरवले. श्री प्रवीणसिंह परदेशी जिल्हाधिकारी होते. ते या साक्षरता अभियान समितीचे अध्यक्ष होते. ते नेहमी म्हणायचे, कोणतीही योजना वाईट नाही. शेवटच्या स्तरापर्यंत योजनांचा लाभ द्यायचा असेल तर तेवढी तळमळ व योजनांची अंमलबजावणी प्रभावी असावी लागते. हे खरंच आहे. ते वेळ खूप द्यायचे, सतत आढावा घ्यायचे, अडचणी तात्काळ दूर करायचे व कार्यालयीन कामकाज करून ही योजना गावोगाव बघायचे. तालुक्यांच्या बैठकांना हजर असायचे. रोज त्यांना रात्री घरी जायला बारा एक वाजायचे. ते कधी थकायचे नाहीत की त्यांनी कधी आळसही केला नाही. गावस्तरावरील, तालुका स्तरावरील वर्गाबाबत, प्रशिक्षणाबाबत काही त्रुटी असल्यास मी बैठकीत जरा स्पष्टच बोलत असे. त्यामुळे नवीन नवीन त्यांचा माझ्याबद्दल गैरसमज झाला होता. पण त्यांना एकदा एक अनुभव मी सांगितला की एका शाळेत प्रशिक्षणाचा दुसरा दिवस होता. तरीही तिथे नाश्ता, साहित्य यांची सोय झाली नव्हती. त्या तालुक्याचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी गावाकडे गेलेले परत आलेच नाहीत. पैसा त्यांच्याकडे होता.
पुन्हा येऊन उपयोग काय? पावत्या तेवढ्या काळ्या केल्या असत्या. तसा अभिप्राय शाळा स्तरावर मी लिहिलाही होता. बाहेर मी योजनेबद्दल तासन तास चांगले भाषण द्यायचो, पण बैठकीत मात्र चुका सुधाराव्यात म्हणून अडचणी सांगत होतो. नागपंचमीचा दिवस होता. सायंकाळची वेळ होती. नगरपालिकेच्या एका साक्षरता बैठकीसाठी श्री परदेशी आले होते. त्यांना पत्रकाराने प्रश्न विचारला की खरंच साक्षरता वर्ग चालू आहेत का? त्यावर ते मलाच म्हणाले, सातपुते यावर तुमचं मत काय? मी म्हणालो, आता त्यांनी गाव सांगावं, आपण तिकडे जाऊया. पत्रकार म्हणाले, चला बुदोडा गावी जाऊया. त्यांना गाडीत घेऊन बुधोडा येथे अर्ध्या तासात आम्ही पोहोचलो. तो मोबाईलचाही जमाना नव्हता. तेव्हा सुनीता गडेराव नावाची स्वयंसेविका वर्ग घेत होती. हे पूर्ण कुटुंब साक्षरता अभियानात काम करायचं. साक्षरता गाणी म्हणायचे. हे पाहून सर्वांना आनंद वाटला. या समाधानामुळे श्री परदेशी यांचे माझ्याबद्दलचे मतही चांगले झाले. यापूर्वी प्रौढ साक्षरता योजनेत जनशिक्षण निलायम केंद्र म्हणजे वाचनालय कागदावर चालू होते. तेथील स्वयंसेवकांना जवळच्या गावांना पुस्तके देण्यासाठी सायकली पण दिल्या जायच्या. ही योजना या साक्षरता अभियानातही चालू होती. या सायकलींना या योजनेत टायर द्यायचे ठरवले. त्याची निविदाही मागवली होती. तेव्हा असे लक्षात आले की आलेला माल नमुन्याप्रमाणे नाही, अतिशय निकृष्ट दर्जाचे टायर होते. तेव्हा मी त्या टायर पुरवलेल्या परगावच्या दुकानात जाऊन एक टायर विकत घेऊन त्याची पावती आणली होती. बाजारात त्या दुकानातील एका टायरची जी किंमत होती त्याच्या दीडपट दराने हे शेकडो टायर खरेदी केले होते. माझी ही उठाठेव कार्यालयात ही कळली होती. त्या लिपिकाने सदरील टायर हे नमुन्याप्रमाणे नाहीत असा फाईलवर शेरा मारून ती फाईल वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिली. परंतु आठ महिन्यांपूर्वी नोकरीत नव्याने रुजू झालेले प्रौढ शिक्षणाधिकारी श्री बोरकर यांनी या बाबीकडे दुर्लक्ष केले. मग मी श्री परदेशी यांच्याही बाब लक्षात आणून दिली. त्यांना पुरावे सादर केले. तेव्हा चौकशी अधिकारी नेमले. मग त्यांना सत्य कळाले. पण त्यांना शिक्षा करण्याऐवजी शासनातर्फे त्यांची त्यांच्या जिल्ह्याला तत्काळ बदली करण्यात आली. तर हे जनशिक्षण निलायम केंद्रही म्हणजे वाचनालय बघण्याचा मला नादच लागला. वेळ भेटला की दौरा काढून हे केंद्र मी बघत असे. अतिशय भारी भारी मोठ्या अक्षरामधील गोष्टींचीही वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके या केंद्रात होती.
जिल्ह्यात साधारण दीडशे केंद्र होती. या केंद्रांना साक्षरता अभियानातूनही हजारो पुस्तके दिली होती. जी पुस्तके वाचनीय होती सर्व केंद्रांना माझ्या एक एक भेटी झाल्या. परिस्थिती अतिशय दयनीय होती. याला एकही केंद्र अपवाद आढळले नाही. वर्षभरात दहा पुस्तकांची देवघेव नाही. केंद्र वेळेवर उघडत नाहीत. पुस्तके अस्ताव्यस्त घाणीत पडलेली, जाळ्या लागलेल्या, ती जळमटे कधी काढली जात नाहीत. बऱ्याच ठिकाणी अनेक दिवस कुलपे उघडलेली नव्हती. ती रोज न काढल्याने गंजलेली होती. चावी घालून जोर लावून ती चावी फिरवावी लागायची. यांना मिळणारे मानधनही वेळेवर मिळत नव्हते व ते पूर्ण वाटप होत नव्हते. पहिल्या एक दोन भेटीत मी खूप लेखी सूचना दिल्या, सुधारण्याला संधी दिली, पण यांची प्रवृत्तीच वाईट आढळली. मग मी या सर्व भेटींचा अहवाल तत्कालीन प्रौढ शिक्षण संस्थेचे संचालक डॉक्टर प्रभाकर मांडे यांना सर्व पुराव्यांसह दिला. त्यांना माझी तळमळ लक्षात आली. तसे त्यांनी मला पत्रही दिले. शासनाशीही पत्रव्यवहार केला. अखेर राज्यात ही योजनाच बंद केली गेली. या केंद्रातील पुस्तके त्या त्या भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेंकडे वर्ग केली. मग कुठे या पुस्तकांचा लाभ या प्रौढांना होऊ लागला. हे होण्यासाठी संघर्ष मात्र खूप करावा लागला. हे स्वयंसेवक माझ्यावर खूप नाराज झाले. ते माझ्याबद्दल काहीही बोलायचे, मात्र याची काळजी मला कधी वाटली नाही. अशा चुकीच्या अंमलबजावणीमुळे लोक या योजनेकडे अगोदरच चांगल्या दृष्टीने बघत नव्हते. ते खूप नावं ठेवायचे. तसे या योजनेत काही चांगलेही अधिकारी भेटले. बी पी कांबळे हेही खूप आदर्श अधिकारी भेटले. शासकीय गाडीचा खाजगी कामासाठी ते कधीही वापर करीत नसत. रिक्षा भाड्याने करून घरची कामे करत. एका पैशाची अफरातफर नव्हती. खूप काटकसरीने ते प्रशासन व योजना चालवायचे. साक्षरता अभियानात प्रौढांच्या परीक्षा घेण्याचे ठरले. सर्वत्र प्रश्नपत्रिका पोचल्या की नाही हे बघण्यासाठी मी दौरा सुरू केला. एका गावी शाळेच्या वेळेत गेलो तर आश्चर्य म्हणजे त्या शाळेतील पोरं रविवारी होणाऱ्या नवसाक्षरांच्या प्रश्नपत्रिका सोडवत होते. त्या सर्व प्रश्नपत्रिका गोळा केल्या. या घटनेचा पंचनामा केला. रविवारी मी स्वतः दुसऱ्या प्रश्नपत्रिका घेऊन गेलो. परीक्षा घेतली तर केवळ वीस टक्के नवसाक्षर उपस्थित होते. काहीही असो, योग्य दिशेनं हे अभियान नेण्याचा प्रयत्न आम्ही करत होतो. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवची ती पहाट होती. दिवाळी अंकाच्या कविता लेखनासाठी लवकरच उठून बसलो होतो. इतक्यात घराचे पत्रे धाडधाड करत हलायला लागले. मला वाटलं कुत्रेच पत्र्यावर गेले म्हणून मी हाडहाड असं ओरडलो. लगेच उकळात मुसळाचा आवाज यावा तशी जमीन हादरायला लागली. नंतर कळाले की चाळीस किलोमीटरवर किल्लारी भागात भूकंप झाला.
ही पहिली बातमी रेडिओवरून बी बी सीने दिली होती. काही मित्रांसह तिथे पोचलो. दोन चार दिवस त्या भागातच त्यांना खायला मिळवून देता येतं का हे बघत होतो. ती विदारक परिस्थिती पाहून शब्दही सुचेना, एवढे मन अस्वस्थ झाले. तेव्हा वाटायला की जगावे तर दुसऱ्यासाठी, सोबत तर काहीच येत नाही, शिल्लक नावच राहणार. यातूनच माझा भूकंपानंतरची मने हा कथासंग्रह तेव्हा निघाला. उन्हाळ्याचे दिवस होते. दुपारी कार्यालयातच होतो. दोन तीन पूर्णवेळ कार्यकर्ते आले. हे कार्यकर्ते म्हणजे शिक्षकच होते. दहा बारा शाळेच्या एका केंद्रासाठी एक कार्यकर्ता पद होते. ते पदवीधरही असायचे. त्या त्या केंद्राचे प्रशिक्षण, साक्षरता वर्ग, साहित्य, मूल्यमापन, नियोजन आदी जबाबदारी यांची असायची. यांना पगार सोडून फिरण्यासाठी खर्च म्हणून दरमहा दीडशे रुपये मानधन होते. पण ते माझ्याजवळ आले व हळूच मला म्हणाले, सर जरा बाहेर येता का? बोलायचंय तुम्हाला. इथेच बोला ना, काय अडचण आहे का? नको, बाहेर बोलू, इथे इतर कर्मचारी आहेत. ठीक आहे. बाहेर जाताच मला म्हणाले, सर एक घोटाळा झाला आहे. का? काय झालंय? आम्हाला परवा दरमहा दीडशे रुपयेप्रमाणे सहा महिन्यांचे नगदी नऊशे रुपये मानधन वाटप करताना सहाय्यक प्रकल्पाधिकारी श्री गुप्ता यांनी नऊशे रुपयावर सह्या घेतल्या, परंतु हातात साडेसातशेच रुपये दिले. तुम्ही का डोळे झाकून सह्या केल्या? तुमच्यापेक्षा ते निरीक्षर बरे, त्यांना हिशोब तरी करता येतो. अगोदर सह्या घेतल्या, मग पैसे दिले. मग तुम्ही काहीच कसे म्हणाला नाहीत? ते अधिकारी आहेत, कसं बोलावं? एका एकाला बोलून वाटप केलं, एकदाच केलं नाही. मग मी काय करू आता? समन्वयक आहात तुम्ही, लक्ष घातला तर हे पैसे आम्हाला परत मिळतील. तुमचे दौरे बोगस होते का? नाही, तुम्हाला माहीतच आहे ना. मग घाबरता कशाला? निरीक्षरांची फसवाफसवी होऊ नये म्हणून ही साक्षरता मोहीम सुरू आहे. आणि इथे तर साक्षर शिक्षकांना फसवलं जातंय, साक्षर फसले जातात. तुम्ही एवढे दिवस गप्पच कसे? कशाला उचापती सर, तुम्ही नुसते तोंडी सांगितले तरी मिटतोय हा विषय.
एक करा. काय? लेखी तक्रार करू, प्रत्येकाने तसा अर्ज द्या. पुन्हा ते आम्हाला दारकशी धरतील. चुकले तर धरतील. वरिष्ठांच्या नावाने एक तक्रार तयार केली. त्यावर सर्वांनी सह्या केल्या. तक्रारी सामुदायिक व वैयक्तिक अशा केल्या. त्या गुप्ताला ही गुप्त हालचाल करताच त्यांनी तक्रारदारांना एका एकाला बोलवून कपात केलेले पैसे वाटप केले. आमची काहीही तक्रार नाही असं लिहून घेतलं. काहींनी पूर्वीच पैसे मिळाले असे लिहून दिले, तर काहींनी नंतर पैसे दिले असे लिहून दिले. या गुप्तांकडे घरीच टंकलेखनाची मशीन होती. त्यामुळं ते हवे ते त्यांना हवा तसा कागद तयार करून सह्या घेऊन त्यांना अनुकूल असा पुरावा उभा करण्यात ते पटाईत होते. या पूर्णवेळ कार्यकर्त्यांना मी जाब विचारला तर म्हणाले, जाऊ द्या सर, विषय वाढवू नका. मी तोंडघशी पडलो ना. सारे गप्पच बसले. गुप्तावरही कारवाई झाली नाही. सारे काही सर्वांनी गुप्तपणे हा विषय मिटवण्याचा प्रयत्न केला. पण हे असे सवयीप्रमाणे चालायचे. एके दिवशी नांदेडचे पोलीस माझ्याकडे आले. म्हणाले, तुमच्या विरुद्ध तक्रार आहे. काय तक्रार आहे? हा एक निनावी अर्ज आहे, तुम्ही वाचून बघा. माझ्या हाती तो अर्ज दिला. मी वाचून बघितला. त्यातील मजकूर असा होता की भारत सातपुते यांचे नक्षलवाद्यांशी संबंध आहेत, त्यामुळे ते अतिरेक्यांसारखे वागतात व कोणालाही त्रास देऊन खंडणी मागतात. या अर्जाबाबत मला कसलीही भीती वाटली नाही. माझी पार्श्वभूमी, वागणे, कार्य त्यांनी अगोदरच जाणून घेतले असावे. त्यांनी मला विचारले, काय प्रकार आहे हा? त्यांना कार्यालयातल्या भ्रष्ट प्रवृत्तींचा विषय सांगितला. हा कागद त्यांनीच घरी टाईप करून पाठवला असावा, ती मशीन तपासून शोध घेता येईल असे त्यांना मी सुचवले. पण ते म्हणाले, निनावी कागदाला जास्त खोलात जाऊन कशाला वेळ घालावा, असे म्हणून त्यांनी माझ्याच जबाब नोंदवून घेतला व ते निघून गेले. या साक्षरता अभियानात कलापथकाची स्थापना केली होती. साक्षरतेचं चांगभलं ही माझी एकांकिका सर्वत्र चालू लागली. यात साक्षरतेची काही गाणीही माझी होती. जिल्ह्यात शंभर कलापथके उभारली. सर्वत्र हा कार्यक्रम बघायला सारे गाव झाडून हजर राहत होते. साक्षरता अभियानाची अशी वातावरण निर्मिती केली. प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ रोडे, प्राध्यापक मधुकर मुंडे, माधव बावगे, प्राध्यापक अरविंद हिंगमिरे, दिलीप धुमाळ आदी या अभियानात सक्रिय होते.
हे दिवसभर नोकरी करून नंतर हे काम करायचे. अधिकारी बदलले म्हणजे योजनेतला आत्माच हरवल्यासारखे होते. पुन्हा उगी योजनेतला औपचारिकपणा शिल्लक राहतो. श्री परदेशी यांच्या बदलीने इथे असेच झाले. कधी तालुका कधी जिल्हा असे माझे कार्य करत होतो. साक्षरोत्तर कार्यक्रमातही सक्रिय होतो. हजारो नवसाक्षर चौथी बोर्डाची परीक्षा पास झाले. समन्वयक असल्याने मला खाजगी भाड्याची गाडी दौऱ्याला मिळाली होती. डाव्या हाताला त्या गाडीची स्टेअरिंग होती. हळूहळू ती गाडी शिकलो. चालक नसला म्हणजे गाडी मीच चालवी. एकदा रात्रीचे वर्ग बघून मी एका गावाबाहेर पडलो तर एकदम झाडाआडून एक महिला लेकराला काकेला घेऊन गाडीसमोर येऊन हात करू लागली. गाडी एकदम थांबवली म्हणून बरं झालं. गाडीच्या उजेडात ती महिला क्षणभर मी पाहिली. माझ्या लक्षात आलं की काहीतरी घडलं असावं, त्यामुळे रात्री गावाबाहेर ही महिला उभी आहे. गाडी थांबवून विचारलं, बाई कुठे जायचंय? कुठेही, रस्ता वळेल तिकडे सोडा. असे का बोलता हो, काय घडलंय? तिचा रडवेला चेहरा पाहून मी ओळखले. दारुडा नवरा रोज मारायलाय, आज तर अति मारलंय मला. मग कुठे जाणार आहो? माहीत नाही. माहेर कुठले? लांब तिकडे भूकंपाच्या भागातले. पण आता तिथे जाऊन काय करू? कोण राहिले माझं तिथं आता तरी? मग कशाला जाता हो? काय करू कळेच ना. बसा पाठीमागे गाडीत. त्या बसल्या. गाडी माघारी घेतली. माघारी कुठे नेता हो? असं करू नका. राग अन भीक माग म्हणतात. पुन्हा संशयाने नवरा जास्त त्रास देईल, संसार फाटत जाईल. परत आता नवरा तरी शुद्धीवर भेटेल का? पिऊन पडला असेल. चला तर. घोडके नावाच्या स्वयंसेवकाचा वर्ग बघून निघालो होतो. तिथे गाडी नेली. त्याला हाक मारली. तो पळत आला. त्याला म्हणालो, या बाईंना ओळखता? हो, आमच्याच गावच्या. रागाने निघून चालल्या होत्या, त्यांना परत आणलंय. कसं मिटवता येईल? अवघडच आहे, क्रॅक आहे नवरा. मग एक काम करा, पोलीस पाटील सरपंचांना बोलवा. बरं. पोलीस पाटील आले. त्यांना विषय सांगितला. ठीक आहे सर, तुम्ही जावा आता, आम्ही यांना त्यांच्या घरी सोडतो. आता समजावायला त्याचं डोकं ठिकाणावर नसतंय. उद्या चांगल्या भाषेत खडसावताव. समाधानाने माघारी वळलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.